मित्रांनो, छोट्या पडद्यावरील सर्वात लोकप्रिय कार्यक्रम म्हणून chala hawa yeu dya या कार्यक्रमाकडे पाहिले जाते. या कार्यक्रमाने अनेक कलाकारांना विनोदी कलाकार म्हणून एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. पण आता या कार्यक्रमाच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अभिनेता kushal badrike आणि अभिनेत्री श्रेया बुगडे लवकरच या कार्यक्रमातून एक्झिट घेणार असल्याचं चर्चांना उधाण आलं आहे. मित्रांनो, कुशल आणि श्रेयाच्या विनोदाचे असंख्य चाहते आहेत. गेल्या नऊ वर्षाहून अधिक काळापासून हे दोघेही कार्यक्रमाचा एक अविभाज्य भाग आहे. नुकतं सोनी टीव्ही या वाहिनीच्या अधिकृत इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. यात एका आगामी कार्यक्रमाचा प्रोमो पाहायला मिळत आहे. मॅडनेस मचाएंगे असं या कार्यक्रमाचे नाव आहे. या हिंदी कार्यक्रमात kushal badrike आणि श्रेया बुगडे झळकणार आहेत. या प्रोमोमध्ये कुशल बद्रिकेची झलकही पाहायला मिळाली. यात तो एका पोलीस अधिकाऱ्याचे पात्र साकारताना दिसतोय. मात्र हा प्रोमो पाहिल्यानंतर हे दोघेही कलाकार chala hawa yeu dya या कार्यक्रमाला सोडणार का असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला आहे. पण त्या दोघांनी याबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला chala hawa yeu dya हा कार्यक्रम आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.